चला, आज होता रविवार. आज कामं करण्याची अजिबात इच्छा होत नव्हती, म्हणूनच ना दिवससुद्धा उशिरा सुरू झाला खूप. आणि असताना सर्वांनी सुट्टी घेतली, चला आपण पण सुट्टी घेऊया, तो प्रकार आज माझ्यासोबत झाला. म्हटलं थोडंसं लेट उठूया, चालेल, थोडं टाइमपास झाला तर चालतं. आणि आपोआपच ना आपल्याला असं लेझी लेझी वाटतं खूप त्या दिवशी. म्हणजे बघा, अदर डेला काय असतं की आपल्याला टिफिन बनवायचा असतो, प्रत्येकाचं आवरायचं असतं, तर आपण एकदम झटपट आपल्या टायमावर उठतो. अलाराम सेकंड टाईम वाजतच नाही आपला, फर्स्ट टाईममध्येच आपण उठून जातो. या गोष्टी आपल्यासोबत असतात. पण संडेला असं असतं ना की सर्व झोपले, चला आपणही आराम करूया, आजचा दिवस आपल्यासाठीच आहे, हा दिवस पूर्ण आपल्यासाठी बनला आहे. तो आपल्यासाठी नसतो, जे जॉब करतात ना त्यांच्यासाठी असतो तो, आपल्यासाठी नसतो sunday. पण तरीही आपण स्वतः असं समजतो की नाही, चला सर्वांना सुट्टी म्हणजे आपल्याला पण सुट्टी आहे, चला आपण पण एन्जॉय करूया. ह्या सर्व गोष्टी आपल्या होत असतात. तर आज माझी ना कामं करण्याची अजिबात इच्छा होत नव्हती, पण त्याशिवाय पर्याय कुठं, ते सोडून करणार काय, मग आपण थांबलो तर आपल्या फॅमिलीचं काय, हे सर्व विचार डोक्यात यायला लागून जातात. आणि सर्व गोष्टी आठवायला लागल्या की मग पुन्हा जिद्दीने कामाला लागते. जिद्द ही एक अशी गोष्ट आहे ना की ती मनात बाळगलीच पाहिजे की नाही आज हे काम झालंच पाहिजे, याची जिद्द ठेवायला पाहिजे. नाही मला हे करायचंच आहे आणि मी ते करू शकते, ही जिद्द मनात पाहिजे. जिद्द ह्या गोष्टीची ठेवा, त्यामुळे ना आपली कामं घरातली पटपट होतात. मला पण हा अनुभव आला आहे आणि मी स्वतःसोबतच जिद्द करत असते. मी कोणासोबत कॉम्पिटिशन करायला जात नाही, मी स्वतःच माझी एक कॉम्पिटिटर आहे आणि मी खूप छान प्रकारे प्रत्येक कॉम्पिटिशन मी जिंकते आणि मला खूप आनंद होतो. ओके, चला घरातल्या कामांकडे वळूया. गोष्टी सांगायला बसलं तर खूप काही आहेत. तर इथे ना घरातली कामं झाली होती. रविवार खूप उशिरा सुरू झालेला होता. तर सकाळी इडली सांबार बनवलं होतं. तर नाश्त्याला इडली सांबार बनवतो आपण, पण आमचं जेवण आणि नाश्ता एकाच टायमावर होतं, कारण अकरा वाजता दिवस सुरू झाल्यावर जेवण केव्हा करणार आणि नाश्ता केव्हा, त्यामुळे ना इडली सांबारच बनवलं. आणि मनीष पण बोलले की ठीक आहे, आता काही खावंसं वाटत नाही आहे, काही जेवण वगैरे बनवू नको. मग तेव्हा कुठं मला थोडं रिलॅक्स वाटलं की बरं आहे, आज किचनपासून सुट्टी आहे. मग मँगो सरबतचं पॅकेट आणलेलं होतं मनीषने, ते पॅकेट मी फोडलं आणि त्याला त्याच्यावर सर्व वाचलं तर त्यात साखर टाकण्याची गरज अजिबात नव्हती, पण थोडंसं खट्टं लागत होतं, म्हणून मला वाटलं की यात साखर टाकावी आणि तो ज्यूस आम्ही मस्त एन्जॉय केला, खूप टेस्टी लागत होता.
चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळ म्हणजे साडेतीन चार वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे भाजीपाला करण्यासाठी. कृष्णाला थोडंसं फिरायला जायचं आहे म्हणून म्हटलं लवकर भाजीपाला करून घेऊया. सो चला जाऊया. ते गेलेत खाली, खूप उशीर झाला आहे ऑलरेडी. सो निघते पटकन. इथे मी निघाले होते भाजीपाला करायला जाण्यासाठी. पहिल्यांदा आम्ही एवढ्या लवकर भाजीपाला करून आणणार होतो, पण गेल्यावर इतकं छान वाटलं ना, मार्केट पूर्ण शांत होतं, जास्त काही गर्दी नव्हती, शांततेत भाजीपाला करता आला आणि व्यवस्थित होतं, जास्त चिडचिड झाली नाही, काही नाही. कृष्णा पण जास्त प्र परेशान करत नव्हता, कारण गर्दीची त्याला पण सवय नाही आहे, तर तो पण खूप परेशान करतो. तर भाजीपाला वगैरे करून आणला, घरी पिशव्या ठेवल्या आणि लगेच आम्ही निघालो, कारण कृष्णाचं होतं मला वडापाव खायचा आहे आणि आम्ही पण बऱ्याच दिवसांपासून वडापाव खाल्लेला नव्हता, त्यामुळे म्हटलं जाऊया, थोडंसं एन्जॉय करूया. आणि वडापाव सर्वांनाच आवडतो, कुणाला नाही आवडत, त्यामुळे कोणी नाही म्हणतच नाही. मला विचार म्हणून मला पण मनीषने विचारलं तर मी पण लगेच रेडी झाली वडापाव खाण्यासाठी.
वडापाव खायला जाण्याचा प्लॅनिंग होता आमचा, पण सडनली लक्षात आलं की तिकडे रस्त्याचं काम चाललं आहे, त्यामुळे मग ते कॅन्सल केलं, कारण खूप धूर उडते खूप. लास्ट टाईम आम्ही गेलेलो होतो. आता बघूया काय प्लॅनिंग होतं पुढे, सांगते तसं.
जसंही आम्ही रस्त्याला लागलो ना, मग मनीष बोलतात की अगं मला आठवलं, बॅक साईडने पण एक रस्ता आहे, आपण तिथून जाऊया आणि वडापाव खाऊया. तर आम्ही नेहमी ना एक वैजयंती ढाबा म्हणून आहे, तिथला वडापाव खातो. मुळगावचा वडापाव म्हणून तो फेमस आहे, खूप टेस्टी लागतो. पण ह्यावेळेस आम्ही ठरवलेलं, कारण आमच्या इथले पण दोन तीन जण आम्हाला बोलले की गडाखालचा जो वडापाव आहे ना, मुळगावला जो गड आहे खंडोबाचा, त्याच्याखाली जो वडापाव आहे ना तो पण खूप टेस्टी आहे, म्हणून म्हटलं यावेळेस जरा तो ट्राय करावा आणि खरंच खूप टेस्टी होता, खूप मस्त होता. तर अशा अशा प्रकारे आम्ही वडापाव खाल्ला. तिथे कृष्णाला त्याची फ्रेंड भेटली, ती म्हणजे मांजर.
आणि कृष्णाला लगेच तिथं त्याची न्यू फ्रेंड भेटली, ती म्हणजे कॅट.
त्याला खूप आवडतात कॅट्स, डॉगींना तो खूप घाबरतो, पण त्याला कॅट्स खूप आवडतात.
त्याला कॅट खूप आवडतात. मला तर बोलतो, मम्मा किती क्यूट आहे ना, तिला घरी घ्यायची का?
तर हा असा बघा आम्हाला घरी जाताना, तर मला ते कॅट नको आहे घरी, <laughs> मला खूप भीती वाटते डॉग्स कॅटपासून, म्हणजे पकडायलाही भीती वाटते, तर अजून सर्व काही गोष्टी दूरच्याच आहेत, त्यामुळे म्हटलं नको ह्या गोष्टी सर्व, चला आपण जाऊया.
म्हटलं तू घाबरत नाही पण मी घाबरते.
अशी दुरूनच बघितलेली खूप छान असते बेटा, असं तसं त्याला समजवलं. घरी आलो, येताना मग जो भाजीपाला आणलेला होता तो सर्व व्यवस्थित काढून ठेवला. टरबूज आणलेलं होतं, त्याला थंड होण्यासाठी त्याचे दोन भाग केले आणि मग त्याला फ्रीझरमध्ये ठेवलं. ते पण रात्रीपर्यंत छान थंड झालं होतं. आणि हा जो एक पार्ट असतो ना तो कृष्णाला ॲज it is पाहिजे असतो, त्याला तो कट करून दिला तरी चालतो, असंच असं दिला तरी चालतो, पण त्याला तो तसाच, म्हणजे जसं गरम असेल काही असेल त्याला तो पाहिजे असतो. मग तो त्याला दिला कट करून. नंतर पाणीपुरी बनवण्याचा प्लॅन ठरला, पाणीपुरीचं सामान घेऊन आलो सर्व. तर संध्याकाळी पण जेवणाचं टेन्शन नव्हतं, फक्त पाणीपुरी बनवायची होती. मग त्याचं पाणी वगैरे सगळं रेडी केलं, बटाटे छान धुवून घेतले, त्यांना कट करून कुकरमध्ये ॲड. अशा प्रकारे धावपळ चाललेली होती, कारण ऑलरेडी नऊ वाजलेले होते. मामा सासऱ्यांच्या घरी गेलो होतो थोडंसं त्यांना भेटण्यासाठी, तिथे अर्धा पाऊण तास गेला आमचा, तर खूप वेळ झाला होता. आणि अशा प्रकारे हा आमचा आज संडेचा दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल आणि तुमचाही sunday असाच जातो का, की तुमचीही धावपळच असते, की तुमचं पण एकदम रिलॅक्स असतं, बाहेर फिरणं असतं, बाहेरचं खाणं पिणं असतं, कशा प्रकारे तुमचा sunday असतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की. पाणीपुरीचं जे पाणी आहे तर त्याची रेसिपी मी बऱ्याचदा टाकलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पाणी मी टाकलेले आहेत चॅनलवर. हवे असतील तर मी लिंक देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आज काही एवढा वेळ नव्हता, खूप धावपळ चालली होती, पण थोडंसं म्हटलं शेअर करावं तुमच्यासोबत म्हणून ह्या क्लिप्स रेकॉर्ड केलेल्या आहेत. सो चला, I hope की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.